नमस्कार मंडळी, मी nitin Bhadrawatikar nitin या चॅनलवर तुमचे स्वागत करतो. आजच्या कहाणीचे शीर्षक आहे वारी. मंडळी, ही कहाणी शेवटपर्यंत ऐका आणि आवडल्यास लाईक, कॉमेंट आणि शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कहाणी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर कहाणी सुरू करूया. वारी ही झोप मोड अटळ होती, कारण टाळ मृदंगाचा आवाज आणि हरिनाम हे काही रोज रोज ऐकू येत नाही. डोळे किलकिले करत मोबाईल बघितला. पहाटे चारच्या आसपास आमच्या गॅलरीमधून सोलापूर हायवे साफ दिसतो. इंद्रायणी काठी स्नान करून दिंड्या, पताका याच दिशेने येत होत्या. नंतर उजाडले तेव्हाच जाग आली. तोच सौचा आवाज, अहो आवरा लवकर, ती लोकं यायची वेळ झाली आहे. अर्धा पाऊण तासात जिकडं तिकडं करून खाली पार्किंगमध्ये आलो. कमिटी मेंबर्स वारकरी वेशात घोळका करून उभी. वेशच तो, आपण वाघाची कातडी पांघरली म्हणून काय आपण वाघ होत नाही. चेअरमन साहेबांनी राजगिरा लाडू, उपवासाचा चिवडा, केळी इत्यादी इत्यादी जिन्नसांचा तोबरा भरून वारकऱ्यांची स्वागताची सोय उत्तम असल्याचा निर्वाळा दिला. स्थानिक भावी पंतप्रधानांनी चहा पिऊन त्यास फुर्र अनुमोदन दिले. कैक वर्ष जगद्गुरू संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज आणि माऊली श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी याच मार्गाने पांडुरंगाच्या दिशेने रवाना होते आणि त्याचसाठी स्वागत अट्टहास. ठरल्याप्रमाणे शंभर वैष्णव आमच्या सोसायटीत आले. काही वेळ माऊलींचा विसावा इथेच होता. आम्ही माणसं वाटून घेतली. माझ्या वाटेला सहा सात जण आली. वर घरी घेऊन आलो. हो नाही करत सगळ्यांनीच नाश्ता केला. ओळख करून घेण्यात कळलं की त्यांच्यातील एका आजी आजोबांच्या एक एक डोळ्यात मोती पडला होता. आजोबा सांगत होते, सहा एक महिन्यांपूर्वी डोळ्यांचं ऑपरेशन करायचं म्हणून मुलगा पुण्यात घेऊन आला. एके दिवशी आळंदीला घेऊन आला. दर्शन झाल्यावर म्हणाला, तुम्ही इथेच बसा, मी तुमच्यासाठी ज्यूस घेऊन येतो. तो जो गेला तो आता पस्तूर आलाच नाही. तो आम्हाला सोडून गेला का त्यांना आम्हाला सोडलं हे आजवर आम्हा mhatara म्हातारीला ठाव नाही. पण कोणाचं नशीब त्याला कोणाच्या दारापुढं उभा करतं याचा हिशेब वर त्याच्याकडं असतुया. पोरांना सोडलं त्याच्या तिसऱ्याच दिवशी मंदिराकडची माणसं आली. म्हणाली, माऊलींची पालखी निघणार हाय सहा महिन्यानंतर.
देखभालीसाठी मदत करणार का? शेजारी आजीबाई आसवं टिपत होती. प्रसंगा प्रसंगावधान दाखवत हिने ओटी भरण्याचा कार्यक्रम हाती घेतला. मी पण पुरुष मंडळींना आहेर केला. तेवढ्यात पाऊस आला. मी सर्वांना थोड्या वेळाने निघण्याची विनंती केली. लगोलग आजोबा म्हणाले, नगरे बाबा, ह्यो पाऊस म्हणजे त्याचा सांगावा हाय, आता निघाया पाहिजे. निर्मात्याने माझ्या दीड वर्षाच्या मुलाच्या मेंदूत काय भरले असेल त्याचं त्यालाच ठाऊक, पण इतक्या वेळ चकार शब्द न काढलेलं लेकरू आबा म्हणलं. म्हातारीला अचानक भरून आलं. तिने आपल्या छातीची छातीशी कवटाळून पापा घेतला आणि कुठूनशी वीसची एक नोट काढून पोराच्या हातात कोंबली. नोट मळकी पण ओली होती. मोजून दीड तासांचा हा विसावा. मग शिलेदाराने परत एकदा मोजदाद केली. बरोबर शंभर. त्याने चला माऊली अशी हाक देताच हरिनामाचा एकच गजर झाला. अचानक हायवेवर गर्दी वाढली. अलोट गर्दी. किती असेल? हजार? लाख? शासनसुद्धा मोजण्याच्या भानगडीत पडत नाही. बरं, या गर्दीत कोण नाही? अगदी आईच्या अंगावर असणारे बाळ पासून काठी टेकवत चालणाऱ्या व्यक्ती, बाया, माणसं, शिकलेले, अडाणी, या सर्वांमध्ये एकच बाब कॉमन. ते सगळे एक शिस्त होते. कुठेही गडबड गोंधळ नाही, न बेदरकारपणा नाही. ओठांतून पडणारा एक एक शब्द कसा एक सूर, एक ताल, एक बद्ध. एवढा मोठा जनसमुदाय एकाच नामघोषात, एकाच दिशेने, एकाच आशेने मार्गक्रमण करण्याची नोंद जगाच्या पाठीवर या व्यतिरिक्त कोठेही नाही. या वारकऱ्यांना आता इथून पुढे दोनशे किलोमीटर पुढे पायी जाल चालत जायचे आहे. पावसात भीती नाही वाटत, भूक नाही लागत, झोपायचं कुठे? बरं, हे जे जातायत त्यांच्या सगळ्यांचे मुखदर्शन होणार आहे का खरंच? मुळात जातात का? नाही नाही. या प्रश्नांची उत्तरे पाहिजे असतील तर या जन्मी एकदा तरी वारी करावीच हे म्हणतात ते खरंच. आणि एवढं करून नाहीच भागलं तर तो आहे ना, उभा आहे तिथे. आता रस्त्यावरील सगळ्यांच्या माना एकाच दिशेने वळल्या. स्तब्ध निशब्द वातावरण एकदम मंतरलेलं, हात एकवटलेले. आली आली पुटपुटत आम्ही पण पुढे सरसावलो. जगद्गुरू माऊली पादुका स्पर्श झाला. सुखावलो. तीन तास झाले, पण पादुका स्पर्श झालेल्या हाताला सुगंध तसाच आहे. आज मी हात धुणारच नाही असं ठरवलंय. आमच्या एरियातून पालखींच्या वाटा वेगळ्या होतात, भेट मात्र पंढरपुरातच. आपल्याला पण शेवटी तिथेच जायचं, वाटा तेवढ्या वेगळ्या. जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
ही कहाणी आवडल्यास लाईक, कॉमेंट आणि शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कहाणी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, भेटूया पुढच्या कहाणीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.